तर अनिल देशमुख आणखी अडचणीत येणार आहेत. जळगावचे माजी पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी कबुली जबाब दिलेला आहे. त्यामुळं अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. प्रवीण मुंडे यांनी कबुली जबाबामध्ये महाजनांवर बळजबरीनं गुन्हा दाखल करण्यास लावला असा कबुली जबाब दिला आहे. त्यामुळं अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तत्कालीन गृहमंत्री देशमुखांनी दबाव आणल्याची कबुली दिली गेली आहे. तर मुंडे यांनी ही कबुली दिली आहे. अनिल देशमुख हे गृहमंत्री असताना त्यांनी दबाव आणला होता असं मुंडे यांनी म्हटलंय. त्यामुळे अनिल देशमुख यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. महाजनांवर गुन्हा दाखल करण्यासाठी अनिल देशमुख यांनी दबाव आणला असा कबुली जबाब मुंडे यांनी दिलेला आहे. त्यामुळं अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेस जळगावचे पोलीस अधीक्षक होते, त्यांनी हा कबुली जबाब दिलाय. महाजनांवर बळजबरीनं गुन्हा दाखल करण्यास लावला असा कबुली जबाब प्रवीण मुंडे यांनी दिलाय. त्यामुळे अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत. रोहन, प्रवीण मुंडे यांच्या या कबुली जबाबामुळे आता अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
अगदी बरोबर आहे जगदीश. पहिल्यांदा आपण प्रथमतः प्रेक्षकांना हे सांगूया की तो नेमका गुन्हा काय होता. जळगावमधल्या एका शिक्षण मंडळावरती गिरीश महाजन सदस्य होते आणि त्याच शिक्षण मंडळावरती ताबा जो आहे तो घेण्यासाठी गिरीश महाजन दबाव आणतात अशा प्रकारचा गुन्हा जो आहे तो काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये दाखल झालेला होता आणि तो गुन्हा दाखल होण्यासाठी त्यांच्यावरती प्रेशर जे आहे ते तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी घेतलं होतं. ते प्रेशर जे आहे ते त्यावेळेचे जळगावचे SP असणाऱ्या प्रवीण मुंडेंवरती टाकण्यात आलेलं होतं. अशा प्रकारची माहिती जी आहे ती सीबीआयने आता Pune मोक्का कोर्टामध्ये जे आहे ते दिलेले आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेमुळे जे आहे ते पुन्हा एकदा अनिल देशमुख जे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये गृहमंत्री होते त्यांच्या भोवतालचा फास जो आहे तो या गुन्ह्यामधला वाढलेला आहे. कारण का हे प्रकरण जे आहे ते पहिल्यांदा Pune पोलिसांच्या नियंत्रणेमध्ये होतं. Pune पोलीस या सगळ्याचा तपास करत होते, परंतु ज्यावेळेस या सगळ्यामध्ये सरकारी वकील जे आपल्याला माहिती आहे की प्रवीण नावाचे होते, प्रवीण चव्हाण, त्यांच्याकडून जे आहे एक व्हिडिओ जो आहे तो त्यांच्याबद्दलचा व्हायरल झालेला होता आणि तेच या सगळ्यामध्ये लोकांना धमकावताना पाहायला मिळाले होते आणि त्यानंतर हे प्रकरण सीबीआयला वर्ग करण्याचे आदेश केंद्र सरकारने दिलेले होते आणि सीबीआय तपास करत असताना आता अनिल देशमुख यांचंच नाव जे आहे ते तत्कालीन SP असणाऱ्या प्रवीण मुंडेंनी घेतलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये निश्चितचपणाने माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या समोरच्या अडचणी ज्या आहेत त्या वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. जगदीश,
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. प्रवीण मुंडे यांनी हा कबुली जबाब दिलाय, त्यामुळे अनिल देशमुख यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.